हाय यूट्यूब फॅमिली, तुम्ही सगळे कसे आहे? बरं आहेत ना? मी पण बरं आहे. तुम्हाला आज दुसरी एक व्हिडिओ घेऊन आलोय. म्हणजे ह्या व्हिडिओ पहिली पण सोडली मी. आता तुम्हाला ब ह्या भाजीचा फ्राय करून दाखवणार. ह्याला काय बोलतात, ह्याला ह्याला काय बोलतात बंगाली भाषेत पोटल बोलतात आणि ते बोलतात कोटरी तर आणि पडवल पण बोलतात ह्याला. तर आता बघा मार्केटला नवीन आले. आज मी बघितला तर डायरेक्ट एक किलो घेऊन आलो, ऐंशी रुपये किलो घेतला. आता नवीन नवीन आलाय ना म्हणून आता मी हे पूर्ण नाही करणार, मला आता जेवढं पाहिजे मी तेवढा करणार आहे. मी दोन चार मी आठ पीस करणार आहे आता आणि ठेवून देणार. हे भरपूर दिवस टिकतात फ्रीजमध्ये. हा मेन कपडामध्ये भरून ठेवला ना भरपूर टिकतात. हा त्याला ठेवून देणार आणि याच्या रेसिपी करणार. या सिंपल पद्धतीने कशी पण फ्राय करा आणि कशी पण खा, ते कोणी पण डाली संगती खाऊ शकतो. आता मी ह्याला सोलून दाखवतो. आता चला आपण सोलवायचा. या एवढा भारी कोणी कोणी साला सकट पण खातात नाही. आता माझ्या पोराला साला सकट आवडत नाही म्हणून अशीच साला काढायचा. मस्त म्हणजे ताजे ताजे असला ना साला काढायला काय नाही वाटत, पटापट निघून जातात. आणि या सालाचा पण रेसिपी बनतात, ते मी आता नाही नंतर तुम्हाला ह्या सालाचा रेसिपी करून दाखवणार. आता बघा किती टाइम लागला. अशी मी पहिला सगळे सोलून घेणार आणि अख्खी धुवून घेणार. आधी नाही म्हणजे कापून धुवायचे नाही, याला चीर मारला ना आतमध्ये पाणी जातात म्हणून अख्खी धुवून घ्यायचं, नंतर चीर मारायचा. आता अख्खीच्या अख्खी मी पाणी सोडून दिला. हा करून मी सगळं सोलून घेणार. आता बघा दोन तीन मिनिट लागला मला पूर्ण सोलायला. मी पूर्ण सोलून झालेलं आहे. आता बघा किती मस्त सोलून घेतला अजिबात. आता हे बघा अशी मी अख्खी धुवून घेणार. अख्खी धुवून घेतला ना ते बरं पडतात. ह्याला चिरल्यानंतर पाणी भरतात. आता बघा मी पाणीमधून काढून घेणार आणि अशीच चीर मारणार आणि असे असे थोडासा हे करून घेणार, चीर मारून घेणार. कुणाला बिया नाही आवडत तर बिया काढून टाकू शकतो. आम्हाला बिया आवडते म्हणून आम्ही बिया सकट अशी फ्राय करायचे. तर बघ काय काय कौला आहे, काय काय थोडासा जून झाले. आता मी सगळ्या ह्या पद्धतीने सगळी कापून घेणार आणि नंतर तुम्हाला फ्राय करून दाखवतो. आता बघा मी सगळा पद्धतशीर हे करून आणि एवढं मोठी मोठी कौला आहे, एक दोन थोडंसं एक का दोन जून झाले. मार्केटमध्ये लय भारी आलंय म्हणून बोललं जाऊ दे आज हा म्हणजे भाजी करून खावा. भाताशी पण कालून खाऊ शकतो, दुसरी कशाची गरज नाही. आणि याला काही गोष्टी टाकायची गरज नाही, फक्त हळद आणि मीठ. मी चवानुसार मीठ टाकलाय, आता हळद टाकतो. आता फक्त हळद, दुसरी काही मिक्स करायची गरज नाही. हळद मिठाचा त्याच्यात फ्राय होणार. आणि त्याच्यानंतर मी एक कांदा कापणार आणि थोडंसं दोन तीन मिरचीचा ते फ्राय करून त्याच्यामध्ये ह्या मिक्स करून घेणार. त्याच्याने अजून चव वाढतात. दुसरी काही वाटणचा गरज नाही, काय नाही. ह्या फ्रायशी अख्खी ताट भरून भात खाऊ शकतो, कशाची गरज नाही पडत. ही जास्ती जास्ती आपले मराठी लोक पण खातात, खायला शिकले, आणि जास्ती बंगाली लोक पण खातात. कलकत्ताची, बांगलादेशी ह्या लोक जास्ती खातात. तर आपले मराठी लोकांना एवढा खायला माहीत नाही, आता आम्ही शिकलो पर्यंत बंगाली लोकात बघून बघून शिकलेले. आता आता बघा मी कालवला, त्या इकडे मी हे तापून ठेवले, त्याच्यावर आता तुम्हाला फ्राय करून दाखवते. आता मी हा तापून ठेवलाय, पॅन तापून ठेवलेला आहे, तापलेला आहे. आता त्याच्यावर जास्ती तेल नाही लागणार, मी फक्त तेलामध्ये फ्राय करणार आहे. तेल टाकलंय, बघू शकतो. आता ही तेल मी फिरून घेणार आणि ह्याच्यात आता बघा गरम झाले तेल. आता मी अशीच एक एक करून सगळं सोडून देणार आणि फ्राय करून घेणार. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तर तुम्हाला वाटेल कोणी पण फ्राय करू शकतो आणि कुणाला पण आवडेल हा व्हिडिओ. आणि एवढा टेस्टी भाजी लागतंय, एकदा केलं ना करून खाल्ल्यावर माहीत पडतात, नाही तर माहीत नाही पडणार ही भाजी कशी लागतात. का मग काय काय लोकांना भाजी करायला माहीत पण नसेल, फक्त बंगाली लोकांना माहीत आहे. आता मी सगळं एकदा टाकून दिलंय. आता थोडं दोन मिनिटांनी फ्राय होईल. आता बघा एक बाजू झालेली आहे, ह्याला अशी पालटी करू आणि दुसरी बाजू करून द्यायचं. बघा एक बाजू झालेला फ्राय, अशी पालटी करून घ्यायचा. ही साला सकट पण फ्राय करते आता. आणि आखी पण तुम्हाला एकदा बांधून दाखवेन. आखी पूर्ण मसाला करून टाकून जशी अंडा कढी बनतात ते हे पडल कढी बनवतात ते तुम्हाला एकदा दाखवेन. त्याच्याने पण बनवणार ना, दुसरी कशाची गरज नाही, त्याच्याने देऊ शकतो. आता बघा झाले ना, किती भारी वाटते. आता बघा दोन्ही बाजू झालेली आहे. मी आता अशी मस्त सगळे एकत्र सगळे फ्राय करून घेतलाय. म्हणजे आता मी काढून घेणार, सगळे एक एक करून काढून घेणार. आणि ही जे तेल आहे ही तेलामध्ये मी कांदा आणि मिरची फ्राय करणार, त्याच्यामध्ये परत ही टाकून मिक्स करून घेणार. हा बघा आता ही तेलामध्ये अशी लांब चिरलेला मी कांदा, हा कांदा फ्राय करणार. हा बघा जास्ती तेल नाही लागत त्याला. बघितलं किती ते तेल टाकलं एवढं फ्राय करायला. आता ही मस्तपैकी मी पूर्ण लाल कलर होईपर्यंत मी फ्राय करणार आणि त्याच्यानंतर ते भाजी याच्यामध्ये मिक्स करून घेणार. एवढा टेस्टी होतात ना, या भाजीनी भात घालून खातात भरपूर लोक, मी तर खाते. फ्राय झालेला आहे, फक्त ह्याला चवसाठी थोडासा मीठ टाकलंय मी, चिमटीभर थोडासा मीठ टाकले. आणि कांदा फ्राय झालेला आहे. आता बघू शकता तुम्ही किती भारी फ्राय झाले. तर बघा तुम्हाला बोललो ना, सिंपल पद्धतीने कोणी पण फ्राय करू शकतं. आता फ्राय झाला ना, आता मी ही भाजी त्याच्यात टाकून घेणार आणि मस्तपैकी त्याला मिक्स करून घेणार. म्हणजे ही जे कांद्याचा खुशबू आणि जे तिखट तिखटपणा त्याच्याने भाजी एक नंबर बनतात. मला काय बोलतात, पडवलचं भाजी फ्राय, पडवल फ्राय कोणी पण करून खाऊन बघा. आता माझी पोरं फ्राय, ह्या फ्राय कशी आहे तुम्ही मला आवडला तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि प्लीज माझी व्हिडिओ शेअर करा. तुमच्याकडे एक एक शेअरनी मी तुमच्या अपेक्षा मी पुढे जाऊ शकतो, तर प्लीज प्लीज माझी व्हिडिओ शेअर करा. आता मी ताटलीमध्ये बघा किती भारी झाली ना, एवढा भारी झाले ना काय सांगू तुम्हाला, सांगून काही हे नाही करू शकत. आता गरम गरम आहे, भाताशी कशी पण खावा.